हिंजवडीमध्ये एका बेधुंद कारचालकाने तरुणीला उडवले. हिंजवडी पोलिसांनी गुन्हा दाखल न करता प्रकरण दाबले आहे.
कल्याणीनगर पोर्शे कार अपघात प्रकरण देशभर गाजत असताना हिंजवडीमध्ये मे 23 रोजी सायंकाळी 5 वाजता एका बेधुंद कार चालकाने रस्त्याकडेने चालत असलेल्या तरुणीला बेदरकारपणे उडवून गंभीर जखमी केले आहे. या घटनेनंतर 8 दिवस झाले हिंजवडी पोलिसांनी गुन्हा देखील दाखल केला नाही. हिंजवडी मधील भुजबळ रस्ता येथे या बेधुंद कारचालकाने तरुणीला 20 फूट लांब उडवून कार एका दुकानात घुसल्याचे सीसीटीव्हीत स्पष्ट दिसते. प्रत्यक्षदर्शींनी 112 नंबरवर फोन केल्यानंतर आलेल्या पोलिसांनी त्या कारचालकाला पोलीस ठाण्यात नेल्यावर कसलाही गुन्हा दाखल केला नाही. चालकाची वैद्यकीय तपासणी न करता, कार देखील जप्त न करता त्याला सोडून देण्यात आले. जखमी तरुणीला नागरिकांनी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. ती जिवंत आहे की नाही हे माहिती करून घेण्याची गरज हिंजवडी पोलिसांना वाटली नाही. मे 23 पासून आज 1 जून रोजीपर्यंत कारचालकाला अटक झाली नसून कसलाही गुन्हा दाखल झाला नाही. पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील डीसीपी बांगर व इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना संपर्क साधला असता त्यांनी माहिती घेऊन सांगतो अशी बोळवण केली. मुळातच 112 नंबरवर नागरिकांनी फोन करून या गंभीर गुन्ह्याची माहिती देऊनही हिंजवडी पोलिसांनी त्याकडे दुर्लक्ष करून कारचालकाला समज देऊन गाडीसह सोडून देणे संशयास्पद वाटते. जखमी तरुणी कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे की नाही, जिवंत आहे की नाही याचे कोणालाही सोयरसुतक नाही. कोणी तक्रारदार आला नाही म्हणून गुन्हा दाखल केला नाही अशी सारवासारव पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी केली. Mahamediawatch news टीमने या अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज, कारचालक नाव, मोबाईल नंबर, गाडी नंबर मिळवून हिंजवडी पोलिसांना सर्व माहिती पुरवली तरीही हिंजवडी पोलीस गुन्हा दाखल करत नाहीत. तरी याबाबत पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे कडक कारवाई करतील अशी अपेक्षा प्रत्यक्षदर्शींनी व्यक्त केली आहे. आता हिंजवडी येथील पब, बार, हॉटेल्सचे सर्वेक्षण करण्याची गरज आहे.